ओबीसींचा निर्धार मेळावा आज आपण जो इथं आयोजित केलेला आहे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व ओबीसी बांधव, कारण म्हणजे मी हॉस्पिटलमधूनच इथं आलोय आणि पुन्हा मला हॉस्पिटललाच परत जायचंय, त्यामुळं मी सगळ्यांना विनंती केली होती की मी फक्त येऊन जातोय, बोलायला जमत नाही मला. मी आणि भुजबळ साहेबांनी जातनिहाय जनगणना व्हावी अशा प्रकारचा ठराव सभागृहामध्ये दिलेला आहे आणि तो ठराव या विधानसभेमध्ये मंजूर व्हावा अशी सरकारला विनंती केलेली आहे. निश्चितपणे जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय आमची शक्ती कळणार नाही. आज सध्या तुम्ही राज्यातलं वातावरण पाहिलं तर ओबीसींच्या वरच खऱ्या अर्थाने अन्याय होत चाललेला आहे. एका बाजूने सांगितलं जात आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, पण भरती एवढी मोठ्या जोरात आणलेली आहे की ओबीसी कुठं जाईल त्याचा पत्ता लागणार नाही. आणि हे थांबण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना संघटित होणं आणि जातनिहाय गणना होणं ही काळाची गरज ओळखून आपण सगळ्यांनी खरा निर्धार तो करायला लागणार आहे, तरच आपल्यावर अन्याय होणार नाही. मराठ्यांना आरक्षण देऊ नये हे आमचं मत नाही. जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी जे केलंय त्या भूमिकेतून सरकारने जावं, आम्हाला त्याच्याबद्दल काही हे नाही, पण आमच्या हिस्सामध्ये आमच्यात भागीदार कोणी नसावा हाच निर्धार तुम्हा आम्हाला ठेवण्याची गरज आहे. आणि निश्चितपणे आपल्याला संघर्ष केल्याशिवाय याला थांबता येणार नाही, आपल्याला संघर्ष वाढवावा लागेल. काल तुम्ही पाहिलं असेल की चोवीस तारीखची डेडलाईन दिली, दोन दिवस तुम्ही चॅनलवर जर पाहिलं असेल राज्याचे दोन कॅबिनेट मंत्री काय भूमिकेतून त्यांच्या समोर मांडत होते हेच काही कळत नव्हतं आपल्याला. लाज वाटण्यासारखा प्रकार आहे, कोणापुढे झुकावं. आज आपण एवढे शक्तिमान असताना सुद्धा आपल्याला कुठेतरी अडचणी निर्माण होत असतील तर कुठेतरी याला सगळ्यांनी एकत्रित होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या निर्धार मेळाव्यामध्ये हाच संघर्ष करूया. खरं म्हणजे आता कोकणामध्ये तर वन साइड आपण आहोत, पण आपण आपल्याला निश्चितपणे संघटित झाल्याशिवाय ही दिशा मिळणार नाही. सर्वच ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण एक चांगल्या विचारातून या संघर्षामध्ये पुढे येण्याचा प्रयत्न केला तरच आपल्याला न्याय मिळेल, नाहीतर अन्यायाला निश्चितपणे त्रास होईल आणि भविष्य आपल्या दृष्टीने वाईट राहील. सर्वांनीच एक विचारातून आपापल्या भागामध्ये हा वाढता दबाव आणण्याची गरज आहे. आज तुम्हाला कल्पना आहे, आपले लोक उपोषण करत होते, मग आपल्याला ज्या ज्या भागामध्ये उपोषण झाली त्या भागामध्ये आपला दबाव त्यांच्यावर आणल्याशिवाय ते चालणार नाही. आणि म्हणून आपल्याला शहापूरच्या याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी स्वतः शब्द दिलाय, मी स्वतः उपस्थित होतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि ओबीसींच्याच बरोबर राहतील. सध्या सगळ्यांचा अटॅक भुजबळ साहेबांच्यावर होतोय, हे सगळ्यांनी आपण एकत्रितपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि सगळे एकत्र येऊन आपण हा लढा लढला तरच खऱ्या अर्थाने आपल्याला एक ताकद आपली दिसेल आणि आपल्यावर अन्याय होणार नाही. याच भूमिकेतून सगळ्यांनी एकत्रित राहावं अशी तुमच्याकडून निश्चितपणे अपेक्षा व्यक्त करतो. ज्या भागातले आपण आहात त्या भागामध्ये वातावरण निर्माण केलं पाहिजे आणि ताकद आपली दाखवल्याशिवाय आपल्याला समाधान मिळणार नाही, न्याय मिळणार नाही. या न्याय हक्कासाठी ओबीसी एकत्र होतोय हे चित्र आपल्या सगळ्यांना पाहण्याची गरज आहे. आपण सर्वांनी या निर्धार मेळाव्यामध्ये हाच विचार घेऊन जावं अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आणि मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय ओबीसी.